दिग्रस येथे मुख्यालय असलेल्या पुसद येथील जनसंघर्ष अर्बन निधी बँकेत गेल्या महिन्यापासून ठेवीदाराचे विड्रॉल थांबल्याने आज सायंकाळी ठेवीदारी खातेदारांनी बँकेच्या शनी मंदिर शाखेत प्रचंड गर्दी करत आपला मोर्चा शहर पोलीस स्टेशन पुसदकडे वळविला. याबाबत असे की पुसद शहरात दिग्रस येथे मुख्यालय असलेली जनसंघर्ष अर्बन बँक दिनांक 21/1/2021 रोजी शनी मंदिर येथे शाखा स्थापन झाली होती. इतर बँकेपेक्षा व्याजदर जास्त देत असल्याने शहरातील अनेक नागरिकांनी या बँकेत मोठ्या प्रमाणावर ठेवी गुंतवलेल्या आहेत. त्याचा आकडा 13 कोटीचा असून गेल्या काही दिवसापासून ठेवीदाराला विड्रॉल मिळत नव्हता. बँक व्यवस्थापक अजेश अनिस वाळले हा ठेवीदाराला विड्रॉलसाठी टाळाटाळ करीत होता. ठेवीदाराचा मोर्चा बँकेवर आल्यावर बँक व्यवस्थापक वाळले यांनी ठेवीदारासह शहर पोलीस स्टेशन पुसद गाठून संस्थापक अध्यक्ष देवानंद लक्ष्मण मोरे यांनीही रक्कम हडप केल्याचे सांगितले असता ठाणेदार बेसरकर यांनी ठेवीदारांना शांत राहण्यास सांगून याबाबत फिर्याद देण्याचे काम व्यवस्थापन वाळलेकडून होत आहे.